उलव्याचा रस्ताच बंद आहे, उलव्याला उतरायलाच नाही.
आहे ना, दाखवतो दाखवतो.
हे काय बंद दाखवलंय एक, हे बेकार आहे सर. तर समोरच आहे मंत्रालय. आता आपण इथून राईट घेऊन फ्रीवेनी घरी. तर हा आहे the Queen's Lakeness. Good morning मित्रांनो, वाठाड्याच्या नवीन व्हिडिओत मी नवी गुरु तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर या बारा जानेवारीला माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते शिवडी ते न्हावाशेवा म्हणजेच आपला अटल सेतू याचे उद्घाटन झाले. तर आपल्याकडे फोर व्हीलर वगैरे नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जाता आलं नाही आहे. तर आज ऑफिसच्या निमित्ताने मला त्या सेतूचं एक फर्स्ट लुक भेटणार आहे. तर आज माझ्यासोबत चला, तुम्ही पण फर्स्ट लुक बघू. Thank you. तर ऑफिसच्या कामानिमित्त आलोय नरिमन पॉइंटला आणि नरिमन पॉइंटला आणि पाठीमागे एअर इंडियाची बिल्डिंग आहे, तिथेच काम होतं. ते काम केलं आणि आता बोला जरासा दोन मिनिटं फिरू आणि मग रिटर्न जाऊ. तर येताना आम्ही वाशी मार्गे आलो, त्यामुळे आम्हाला सेतू काय बघायला भेटला नाही. आता जाताना आपले ड्रायव्हर जात आहेत सुशांत दादा, ते बोलले की आपण आता जाताना सेतूने जाऊ. तर नक्की तो शूट घेऊ, पाहत राहा पुढचा व्हिडिओ कसा येतो. तर आत्ता निघतोय आम्ही नरिमन पॉईंटवरून ऑफिसला, म्हणजे आपल्या जे एन पी टी साईडला. तर दादा बोललाय की आपण, अं, सागरी सेतू म्हणजे आपला अटल सेतूने जाऊया. तर नक्की बघूया आपण सागरी सेतूने जाऊया.
राईट येईल ते मेकर चेंबर्स, मुकेश अंबानी जिथं बसायचं
ओके, तर आपण आता इथून निघालोय.
मेकर टावर,
तर एक एक ठिकाण आपण बघूया काय काय. दादा सांगतो एक एक, तसं मी एक तुम्हाला सांगतो. आणि हे समोरच आहे विधान भवन आणि लागला ट्रॅफिक.
तो व्ह्यू नंतर दिसेल.
तर हा आहे विधान भवनच्या बॅक साईडला.
तर हे समोर दिसतंय ना ते आहे मंत्रालय. आपण कुठे जाऊ आता? Right, left,
Right, freeway.
Freeway.
मंत्रालयाचं
तर समोरच आहे मंत्रालय. तर आता आपण इथून राईट घेऊन फ्रीवेनी घरी.
Museum, Shivaji museum,
तर हे वाला आहे शिवाजी म्युझियम, शिवाजी महाराज म्युझियम ना,
Chhatrapati Shivaji Maharaj.
Homi Homi Bhabha. काय जुन्या बिल्डिंग वाटतं. तर आता आपण एक्सप्रेस ईस्टर्न एक्सप्रेस हायवेने चाललोय. तर हा वाला आहे कुलाबा सर्कल आणि तो तिथे रिगल थिएटर.
Mumbai commissioner office,
कुठलं?
Mumbai commissioner office.
Mumbai commissioner office. अरे हा, हे सगळीकडे दाखवतात तो कोर्ट वगैरे दाखवतात. या साईडची बिल्डिंगच खतरनाक आहे.
E R B I.
R B I. तर आता आपण आहोत फ्री वेला आणि हाच रोड पुढे जाऊन जॉईन होईल आपल्या अटल सेतूला. तर सध्या आपण आहोत माझगाव डॉक आणि हा फ्री वे आहे जो पुढे जॉईन होईल परत अटल सेतूला. तर इथून आपला चालू होईल अटल सेतू. तर आपला फ्री वे होतो संपतो इथे आणि इथून आपण लेफ्ट घेऊन सरळ अटल अटल सेतूवर.
चाळीस.
कलर कलर दिलाय ब्रिजला पूर्ण खालून खालून पण.
हम्म हम्म
आता साठ, चाळीसच.
चाळीसच आहे.
हे लेझर लाईट आहे बघ सगळ्या रात्रीच्या, सगळ्या लेझर लाईट रात्रीचे फुल आकाशात.
यावाल्या युटर्न नाही. आता ऐंशीचा स्पीड, शंभर. हे लावले, हे काच लावलेली वाटतं.
ते ग्लास आहे पण पुढं काहीच नाही दिसणार.
इथे पण जायला लावलं.
अं, त्यांची ऍडमिन बिल्डिंग पण दिसतात.
तर आपण जातोय म्हणून ह्या साईडला आहे ना काहीच दिसू शकत नाही, पण येताना म्हणजे आपल्या चिरल्या रूटने जर आपण आलो ना तर त्या साईडचा भाग पूर्ण ओपन आहे, म्हणजे आपल्याला सी व्ह्यू पूर्णपणे दिसतो. पण या साईडचा काहीच बघू शकत नाही आपण, पूर्णपणे ब्लॉक केलेलं आहे. ते आहे वाटतं पूर्वपर्यंत बघूया. तर या साईडचा भाग थोडाफार ओपन आहे, त्यामुळे या साईडला थोडंफार दिसतंय, पण एकदम धुरक्यामुळे पुढचं काही दिसत नाही. डेन्सिटी जास्त आहे धुरक्याची. तर आपला अकरा किलोमीटरचा पल्ला इथपर्यंत पूर्ण झालाय. आणि इथे जे ब्लॅक ब्लॅक दिसत आहेत ना, हे लेझर लाईट लावलेले आहेत.
सोबतच हे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. तर दर अर्ध्या किलोमीटरमध्ये आहे ना हे कॅमेरेज लावलेले आहेत की वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि जर लोक उतरली तर त्यांना फाईन मारण्यासाठी खास करून. तर हा एंड पॉइंट होतो मुंबईचा आणि इथून पुढे चालू होईल navi mumbai. ही मध्ये खाडी आहे. आता आले पुन्हा बॅरिकेड्स. हा पहिला कुठला दिलाय? स्टेशन, रेस्क्यू स्टेशन आहे.
रेस्क्यू स्टेशन वाकडा झाला हवेने.
एवढा हवा आहे, काहीतरी गेलं. हा आता दिसतोय
रेस्क्यू स्टेशन लेफ्टला
दोनशे पन्नास. तर हा खालचा पट्टा आहे ना, तर आपण येऊन पोचलोय उलव्याला. खालच्या पट्ट्यात पूर्ण मँग्रोव्ह दिसत आहेत. बंद केलाय तो. उलव्याचा रस्ताच बंद आहे, उलव्याला उतरायलाच नाही.
आहे ना, दाखवतो दाखवतो.
हे काय बंद दाखवलंय? एक्झिट फिफ्टीन मिनिट आहे. ओके, पुढून आहे. हा बंद केलाय.
त्यांना दोन दिलेत ना एक्झिट.
ओके,
त्यांनी ट्रॅफिक ट्रॅफिकच्या ट्रॅफिकच्या हिशोबाने त्यांनी दोन दिलेत,
पण बॅरिकेड पण लावलेत. ओके,
कारण बऱ्याच गाड्या बेलापूरला आणि उलव्याला लेफ्ट करणार.
हा म्हणून ते उलव्याला करते.
तो वाला बेलापूरला लेफ्ट करतील, हा उलव्याला करतील असं. हा स्टेशन खारकोपर आणि हा प्रोजेक्ट सिडकोचा.
सिडकोचा.
हम्म.
सिडकोच्या बाजूला तिथे ना स्टेशन. अठरा किलोमीटर झालं.
अठरा किलोमीटर उरण आहे.
नाही, टप्पा पण झाला अठरा किलोमीटर.
टप्पा पण झाला अठरा किलोमीटर. तर हा इकडे उलवा संपतो आणि चालू होतो गव्हाण साईड आणि समोरच आहे टोल. अगदी डोंगराच्या मधोमध केलेला आहे टोल. सध्या डोंगर तर राहिले नाहीत, फोडलेत पूर्ण. डोंगर डोंगर पोखरलाय. प्लास्टिकच्या वेली लावले, नॅचरल वेली ते गेल्या. हे बेकार आहे सर. मेट्रो स्टेशन होते काय?
अहं, टोलचं ऑफिस आहे,
एम
टोलवाल्याचं ऑफिस आहे.
ओके. रोड भला मोठा आहे.
हा जासईला उतरायला आहे
हा वाला बॅरिकेड लावलाय असायला खालच्या रोडला आपल्या.
शंकराच्या मंदिराजवळ.
हा,
जैन पिने उरण सरळ हा लेफ्ट गोवा पनवेल.
पनवेल.
Thank you Mumbai metropolitan.
M M R development. शेवटी काय केलंय, बरोबर स्टॉप केलंय का इकडं? स्टॉप केलंय.
हम्म स्टॉप केलाय, बंद. जावा सरळ खाली.
पुढे असं
करतील ते पुढे. आम तो आमच्या साईडला येतोय ना,
कुठला हा
अं, पुढे जॉईन होणार आहे ना रोड
डायरेक्ट बस ह्याला गोव्याला,
याला बेलापूर. हा बेलापूर होतं अलिबाग.
म्हणजे गोवाचं ट्रॅफिक हटवायचं त्या लोकांना.
हा,
शिरला.
तर हा पाठीमागे संपला आपला ब्रिज म्हणजे अटल सेतू आणि आपण आलोय आपल्या खालच्या न्हावाशेवा पनवेल हायवेला. आता इथून जाऊया पहिले ऑफिस आणि नंतर मग रिटर्न घरी. तर ऑफिसमधून जस्ट आलोय घरी. तर सेतूबद्दल दोन तीन गोष्ट महत्त्वाच्या सांगतो. पहिली म्हणजे सेतूवरती आहे ना टू व्हीलर्स अलाउड नाही, थ्री व्हीलर्स अलाउड नाही आहेत. तर दुसरी गोष्ट अशी की तिथे कंटेनर्स किंवा मग जे टेम्पो मोठे मोठे आहेत तेही अलाउड नाही आहेत. वरती बॅरिकेड्स लावले आहेत. तिसरी अशी गोष्ट, स्पीड लिमिट. जेव्हा ब्रिज स्टार्ट होतो तो फोर्टीच्या स्पीडला हवी, नंतर मग सिक्स्टी आणि मग एटी आणि लास्ट हंड्रेड. आणि वरती सेन्सर लावलेले जे आपले स्पीड डिटेक्ट करतात. नॉर्मली रूट हा सगळाच जवळजवळ बावीस किलोमीटरचा आहे पूल, तर अठरा किलोमीटर पूर्ण शंभर किलोमीटर शंभरचा स्पीड हवाच हवा. तर हा आजचा असा व्लॉग होता. तर आजचा प्रवास तुम्हाला कसा आवडला हे नक्की कमेंटवर तुमचे सुचवा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण असेच ट्रॅव्हलचे व्हिडिओ नवीन नवीन टाकत असतो. Thank you.